हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत करवंदाची चटणी. हिरवेगार karvanda आहे, याला आपण dograchi Kali maina बोलतो. त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, मी दोन मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर थोडेसे लसणाच्या पाकळ्या आणि वरून करवंदे घातलेले, थोडं जिरं घातलेलं आहे आणि आपल्याकडे जे मीठ आपण वापरतो आपण ते वापरूया. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे छान असं मिक्सरला वाटून घेऊया. हे वाटून झाल्यावर बघा, ही आपली छान हिरवीगार अशी चटणी तयार झाली आहे. एका बाउलमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. ही चटणी खायला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा ही चटणी नक्की घरी करून पहा. तुम्हाला आवडल्या आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही चटणी एकदा नक्की म्हणजे नक्की करून बघा. खायला अगदी अप्रतिम अशी चव आहे याला. आंबट अशी वा म्हणजे तोंडाला नुसतं बघूनच पाणी सुटतं.